नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV News. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. चिकनघर शांतिदूत सहकारी गृहनिर्माण संस्थेचे साखळी उपोषण रविवारी 31 मार्च रोजी बिल्डरच्या अत्याचारामुळे करण्यात आले. चिकनघर शांतिदूत सहकारी गृहनिर्माण संस्थेला 13 वर्षापासून रखडून ठेवले. पूर्ण विकास प्रकल्प महाराष्ट्र शासनाचे अधिनियम 3 जानेवारी 2019चा पूर्ण विकास प्रकल्पाच्या अनुषंगाने असलेल्या मार्गदर्शक संस्थांचे पूर्णपणे उल्लंघन केल्यामुळे 184 बेघर सदनिका धारक त्यांच्या हक्काच्या घरापासून 13 वर्षापासून वंचित ठेवले. पूर्ण विकास नियमावलीनुसार देय असलेले 29 महिन्याचे मासिक घरभाडे रखडून ठेवले. संस्थेच्या सभासदांचा पूर्ण विकास नियमावलीनुसार वैयक्तिक करारनामा नोंदणीकृत करून दिला नाही. पूर्ण विकास करारनाम्यात नमूद केल्याप्रमाणे बँक गॅरंटी कॉर्पस फंडची रक्कम दिली नाही. बिल्डरने आश्वासनानुसार त्यांना 36 महिन्यापर्यंत घर उपलब्ध करून देणार आणि घरभाडे देणार, पण अजूनही त्यांना घर उपलब्ध करून देण्यात आले नाही आणि त्यांना घरभाडंही देण्यात आले नाही. यावेळी उपस्थित सर्व सभासदांनी एकच मागणी केली, आम्ही मतदान करणार नाही. जोपर्यंत प्रोजेक्ट तयार होत नाही तोपर्यंत आम्ही सर्व मतदानावर बहिष्कार करतो. आम्ही सर्व प्रायव्हेट जॉब करणारे आहोत. आम्हाला आमचं घर चालवणं मुश्किल होत आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही हा साखळी उपोषण चालू ठेवणार, असे यावेळी सर्व नागरिक म्हणाले.
कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा जुना कमिटी मेंबर होतो, खजिनदार होतो. त्याच्यानंतर मला जाणून बुजून काढण्यात आलं आणि माझ्या जागी नवीन खजिनदार अपॉइंट केलं तरी चालेल. मी अजूनपर्यंत त्यांना मदत करतो आणि मदत करत राहील. 2011ला आम्ही शितोळे यांना अपॉइंट केलं ॲज अ विकासक म्हणून. तर त्यांनी आमच्या 2014ला आमच्या वैयक्तिक आपलं पॅरेंट ॲग्रीमेंट बनवलं, पण त्याच्यामध्ये त्यांनी अशा काही दोन तीन टेक्निकल पॉईंट टाकल्या की ते आम्ही फसलो गेलो. आम्हाला ॲक्च्युली CC काय आणि टोटल CC काय याचा अजिबात अंदाज नव्हता. तर त्यांनी नंतर आम्ही सांगितलं तर तो बोलतो, नाही, तुम्हाला टोटल CC नाही भेटले, पार्ट CC भेटले आहे. तिथे आमची त्यांनी फसवणूक केलं आणि तो बोलतो टोटल CC मिळाल्यानंतर तुम्हाला 36 महिन्यांनी घरं मिळतील. आणि त्यांनी आता 2021 साली टोटल CC घेतली, तरी पण ते 8-9 महिने बांधकाम बंद आहे. अडीच वर्षाचं भाडं मिळालेलं नाही. तो फोन उचलत नाही, वेळेवर भेटत नाही आणि थातूर मातूर त्याचा तो मॅनेजर आहे सावंत, त्याला पुढे ढकलतो, थातूर मातूर उत्तरं देतो, आश्वासनं देतो आणि पुढे पुढे ढकलत त्याचं सगळ्यांना गोल गोल फिरवतो. आम्ही मोर्चा नेला होता, मोर्चाला पण आला नाही, भेटला नाही. मीटिंग देणार होता, मीटिंग पण दिली नाही. सगळं म्हणजे चाल ढकल करतोय तो, दुसरं काही नाही. आम्ही सगळे सर्वसामान्य माणसं आहेत, साधी माणसं आहेत. आमचं सगळे प्रायव्हेटमध्ये 10-15 हजार रुपये पगार घेणारी माणसं आहेत. ते किती त्यांना आता घराची भाडं हे 1 BHKचे 12-12 हजार भाडं आहेत. त्यांनी भाडं भरायचं का घर चालवायचं? तर ते नाईलाजाने आम्हाला रस्त्यावर यावं लागलं. आता पण त्यांनी आश्वासन दिले होतं, आम्ही मंगळवारी मिटिंग देतो, पण अजूनपर्यंत त्यांनी आम्हाला तोंड नाही दाखवलं. मग आमचा हा नाईलाज झाला. आम्ही कोकण आता 1986 साली मी इथे आलो राहायला कोकण वसाहतमध्ये. आता 8 वर्ष झाली मी भाड्याने राहतोय. मी 15,500 रुपये भाडं झाला नाही आणि आम्ही आता त्यांच्यावर बहिष्कार टाकणार आहे आणि आम्ही एकही मेंबर सभासद मतदान करणार नाही. पूर्ण मतदानावर आम्ही बहिष्कार टाकणार आहे. जोपर्यंत आमची प्रोजेक्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही एकही मेंबर मतदानाला जाणार नाही आणि चुकूनही त्यांनी आमच्याकडे येऊ नये.
मी म्हाडा कॉलनी शांतिदूत सोसायटीमध्ये 48 बिल्डिंगमध्ये राहत होते. माझा हा प्रकल्प 2011ला विकासक श्रीकांत शितोळेंनी घेतलं होतं. त्यांनी आम्हाला आश्वासन दिले होते की आम्ही तुम्हाला 36 महिन्यातून 42 महिनेपर्यंत घरं देऊ, परंतु आज आम्हाला 2024 झालेले आहेत आणि त्यांनी आश्वासनच देत गेलेले आहेत. भाडेसुद्धा आमचे 28 ते 29 महिन्याचे भाडे बाकी आहे. आम्हाला कार्पस फंडाची 7.5 लाख रक्कम बोलले होते, त्यातले फक्त त्यांनी 1 लाख डिपॉझिट म्हणून आणि 2,10,000 हे दिले. त्याच्यानंतर त्यांनी एकही रुपया आम्हाला दिले गेला नाही. आम्ही भरपूर वेळा त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन विनंती केली आणि त्यांना सांगितलं, पण आमच्या विनंतीला त्यांनी काहीच डिमांड नाही दिलं. आणि आमची काहीच मागणी नाही आहे, आमची फक्त साधी सिंपल मागणी आहे की आमचे आमचे राहते घर, आमचा कार्पस फंड, आमचे भाडे, आमचा ॲग्रीमेंट, अजिबात आमचा ॲग्रीमेंटसुद्धा झालेला नाही आहे. आम्हाला बँक गॅरंटीसुद्धा दिली गेलेली नाही आहे. त्यामुळे आमचे किती 184 सभासदमधले भरपूर सभासद गेलेले आहेत, भरपूर सभासदांचा डिस्पोज चालू आहे मुलांमध्ये, आईमध्ये सगळं, की आम्हाला प्रॉपर्टीमुळे खूप आम्ही हे झालो आहे. आणि आता आम्ही ह्या सिच्युएशनमध्ये आलेलो आहे की आम्हाला साखळी उपोषण केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. म्हणून आम्ही कायद्याला न तोडून आमच्या हक्कासाठी आम्ही आज सगळ्यांच्या मते आणि आमच्या जे जुने कमिटी आहे त्यांना पण आम्ही रिक्वेस्ट करतोय की तुम्ही पण या, खाल्ले असतील, गेले असतील, सोडून द्या, पण या आणि आम्हाला किंवा त्यांच्या घरासाठी तरी सपोर्ट करा.
LLC या विकास कंपनीने आमचा प्रकल्प 2011 साली गोडवीर बोलून घेतला, परंतु त्याच्यावर आमच्या गरिबा बिल्डिंग बांधण्याच्या ऐवजी त्याने स्वतःच्या विक्रीकरता, धंद्याकरता
बरोबर बोलतो.
बिल्डिंग बांधल्या. आज आमच्या
पोलीसमध्ये पण मी बडबड उठायची, पोलिसांमध्ये पण उठायची ना बोलले.
जवळजवळ 22 मजले झाले आणि आज गेल्या 2 वर्षापासून बांधकामही बंद केलेलं आहे आणि याच्या पुढे हा माणूस प्रोजेक्ट कंप्लीट करेल की नाही त्याची शंका वाटते.
ते काढून टाका माहिती.
हा लोक अक्षरशः उपाशी मरतात. तो 2.5 वर्ष त्यांना भाड्याच्या स्वरूपात एक पैसा दिलेला नाही आहे, कॉर्पस फंड दिलेला नाही आहे. सोसायटीनेही जुन्या कार्यकारिणीने त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारचं प्लॅन गॅरंटी न घेता जमीन हस्तांतरण केलं. त्याच्यामुळे आज आम्हाला शेवटचा पर्याय म्हणून हे साखळी उपोषण करून जनतेसमोर हे प्रकरण आणायचं होतं, म्हणून हा प्रकरण. कारण का आम्ही पोलीस स्टेशनकडे ज्यावेळेला गेलो परवानगी मागायला, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आचारसंहिता असल्या कारणाने तुमच्या प्रकल्पाबाबतीत जर तुमच्या स्टेजवर कोणी राजकीय पुढारी जर आले तर त्या आचारसंहितेचा भंग म्हणून तुमच्यावर कारवाई होईल.
The bureau report, Discovery TV News. या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.